आता एक मोठी बातमी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षचे युवक Congress चे 60 पदाधिकारी हे पदमुक्त करण्यात आलेत. महाराष्ट्र प्रदेश युवक Congress चे 60 पदाधिकारी यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली आहे.
सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विधानानंतर काल नागपूरमध्ये युवक Congress तर्फे एक आंदोलन नियोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये जे आंदोलक, जे युवक Congress चे पदाधिकारी आहेत, त्यांनी ज्यांनी ज्यांनी दांडी मारली त्यांच्यावर जी आहे अध्यक्षांकडनं, युवक Congress अध्यक्षांकडनं जी आहे कारवाई करण्यात आल्याची बातमी जी आहे ती आज समोर आलेली आहे. आणि त्या संदर्भात ज्यांच्यावर कारवाई करण्यात आली ते थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, तुमच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, कसं?
ज्या प्रभारीने आमच्यावर कारवाई केली आहे अजय चिकारा यांनी 6 जानेवारीला आमच्या ऑफिशियल ग्रुपमध्ये मेसेज करून प्रांताध्यक्षाला प्रदेश युवक Congress च्या कार्यकारिणीची मीटिंग 15 जानेवारीच्या आत घ्या असं सुचवले होते. तरी पण कुणाल राऊत यांनी ते मीटिंग घेतली नाही, ते विदेश दौऱ्यावर होते. पहिले तर त्या प्रभारींनी कुणाल राऊत यांच्यावर कारवाई करून त्यांना प्रदेशाध्यक्षपदावरून काढण्यात यावे, कारण की अतिशय निष्क्रिय प्रदेशाध्यक्ष युवक Congress ला लाभलेले आहे.
कुठेतरी आपण बघतो आहोत महाविकास आघाडीत बिघाडी अशा बातम्या जे चालत आहे, त्याचप्रमाणे आता युवक Congress मध्ये पण बिघाडी होताना पाहायला मिळत
हो, तर याचं मुख्य कारण आमचे प्रदेश अध्यक्षच आहे. हे मागच्या 2 वर्षापासून तेच करून आलेले आहेत, गुटबाजी करणं. आणि त्यांना जी निवडणूक लढायची होती त्यांना त्या मेरिटवर तिकीट भेटली नाही. आणि जो मला त्यांनी त्रास दिला, मला तर मानसिक त्रास खूप दिला त्यांनी. त्यांनी मला बोलून बघा हे सांगितलं होतं की तुम्ही सुनील केदार साहेब यांना सांगा की मला ही निवडणूक लढायची आहे, जर तू त्यांना सांगशील नाही, बोलशील नाही, त्यांना तू पटवशील नाही तर मी तुझ्यावर कारवाई करेन.
आहे. योगेश, काय सांगशील?
माझं इतकंच म्हणणं आहे की पक्षाने जे जे कार्यक्रम राबवले ते आम्ही परिपूर्ण राबवले आणि युवक Congress ज्या पद्धतीने काम करत आहे पुढेही करत राहणार आहे, अशी मागणी इतकीच आहे माझी की ही जी कारवाई करण्यात आलेली आहे ही मागे घेण्यात यावी.